नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? एकीकडं वाढदिवसाची धावपळ चालू आहे. आज अठरा एकोणीस तारीख, उद्या वीस तारीख, म्हणजे राहिला चार पाच दिवस. आणि इकडे जरा दारात कांद्याचा ढिगारा बी आहे, कांदा बी भरायची तयारी चालू आहे. इकडं अण्णा ती कांदा भरतायत. आणि इकडं कसं आहे, कांदा तर उद्या मार्केटला पाठवायचा. इकडं वाढदिवसाची पण धावपळ चालू आहे आणि सगळंच करावं लागतंय त्या निमित्ताने. कसं आहे, वाढदिवस जरी असला सगळेजण सुट्टी वगैरे घेतात, एन्जॉय करतात, पण शेतकऱ्याला कधीच सुट्टी नसते. आता आम्ही स्वतः कांदे भरायला आहोत, म्हणजे आमचा वाढदिवस चालू आहे. म्हणजे रात्रीचे आमचे जे काम असतील, कोणाला कॉल करणं, काही नियोजन असेल तर ते फोन करणं रात्री करणे आणि दिवसा आमची कामं चालू राहणे. म्हणजे आमचा वाढदिवस असला तरी आमचं काम काही बंद नसतं आणि कधी आम्हाला कामाला सुट्टी नसते. फक्त एकच दिवस आमची सुट्टी राहील ते म्हणजे वाढदिवसाला. पण तरी आमचे घरचे तर छोटीफार म्हणजे शेतात वगैरे कामं तर थोडीफार राहतीलच, त्या दिवशी काही सुट्टी राहणार नाही. आणि हे बघा काय,
गुरांना उपाशी ठेवून जमन काय? गुरांना उपाशी ठेवून जमन वाढदिवसा दिवशी?
हां आपला वाढदिवस आहे पण जनावरांचा थोडीच आहे ना, जनावरांना खायला वगैरे लागेलच ना. तर मग आणि हे पहा आमचा असा कांदा आहे, उद्या मार्केटला जायचं, इकडं गोण्या भरतोय. आणि इकडं हा जरा मोठा कांदा आहे, हा पण भरायचा आहे, पण जसं उरकेल तसं चालू आहे. तर मित्रांनो चला, वाढदिवसाची सगळे म्हणायचे वाढदिवसाची तयारी कशी चालली आहे, तयारी कशी चालू आहे. तर अजून काही तयारी नाही, आताशी कुठंतरी नियोजन होत चाललंय की आहे बाबा आताशी सगळेजण कन्व्हिन्स झाले आहेत वाढदिवसाला. तर आणि सर्दी ती झाली आणि गारठा भरपूर आहे, त्यामुळे थोडी तब्येत बी डाऊन आहे आणि कार्यक्रम बी चालू आहेत. म्हणजे असं काही एक थांबलेलं नाही की नुसता वाढदिवस आहे बाबा आणि त्याच्याच मागं करायचं आहे की नेमकं वाढदिवस म्हणजे नेमकं वाढदिवसाचंच बघायचं आहे, हे नाही. प्रोग्राम चालू आहे, शेतीतली कामं चालू आहेत, कांदा भरणी चालू आहे, काढणी चालू आहे, सगळं सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि वाढदिवसाची बी तयारी चालू आहे. आता तुम्ही म्हणत असताना वाढदिवसाची मग एवढ्या वेळेतून तयारी कशी करतात, तर तयारी आता संध्याकाळी निवांत हो आम्ही, संध्याकाळी म्हणजे साडेसातच्या नंतर निवांत हो, दारा वगैरे काढून. इकडं आमचे हे बाकीचे सदस्य आहेत, त्यांच्याकडे बघावं लागतं, त्यांचाही टायमिंग होतो. बरं, ह्याच्यात ह्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नसते. एकदा टाईम झाला विषय झाला, कोणी काही असो, मालकाचा birthday जरी असला तरी त्यांच्या पोटाला पोटभरच लागतं, इथं कॉम्प्रोमाइजचा विषय नाही. आणि घरच्यांचं तर काही विषय नाही, कार्यक्रम असो नसो ते आपले दोन देत असतात कायम, विषय नाही.
म्हणजे म्हणतात पेलेली.
नाही पेले नाही म्हणजे काम माझ्या दोन दिन आमच्या अण्णा म्हणतात पेलेली म्हणतात काही नाही नाही नाही
आम्ही आम्ही ती सांगून आम्ही धुंदीत येत म्हणून.
नाही नाही
नाही, ती म्हणते त्यांच्या घरी पेतड त्यांच्यासाठी दोन तिथे.
आता एवढी मोठी माळ दिसते की राव अण्णा तुमच्या गळ्यातली.
अरे पण काम आहे तर म्हणा, कामाच्या यापात गुतल्यात.
मग कामाच्या व्यापातच ना.
नाही, दोन तिथे सांग. गुंडावलेली म्हणून माझ्या birthday कोणी लक्ष द्यायना.
हे बघितलं का अण्णांनी लगेच ख खालून मला टोमणं मारलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, आपल्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Chota Pudhari Big Boss fame YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर बनना चाहिए ना एक सिर्फ एक शेतकरी पुत्रासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन असेच मार्केटमध्ये काहीतरी व्हिडिओ आणत जाऊया खास. आणि तुमच्या काही रिक्वायरमेंट असतील तर सांगत चला, त्याही आपण पुऱ्या करत जाऊया. कारण व्हिडिओच्या माध्यमातून बरेच आपण रिक्वायरमेंट घेत आहोत. बरेच जणांच्या रिक्वायरमेंट येतात, दादा कधी ह्या विषयावर व्हिडिओ बनवा, कधी त्या विषयावर. अनेक समाजामध्ये व्हिडिओ विषय आहेत, व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ आपण घेत असतो, विषय घेत असतो. जर तुम्हाला तसं वाटलं की ह्या विषयावरती दादांनी बोललं पाहिजे तर नक्की आपले कमेंट करून सांगा, त्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवत जाऊ. सध्या कसं आहे, ट्रोलिंग वगैरे होतच राहणार, त्यामुळं
दादाला वाटलं.
काय विचार नाही करायचा.